आपण बघताय maharashtra desh ABP Majhaवर. बातमी मुंबईमधनं येते. एका पत्नीने स्वतःच्याच घरामधले दागिने जे आहेत ते पळवले, चोरले आणि आपल्या प्रियकराला दिले आणि आळ पतीवर घेतलाय. घटना आहे मुंबईतल्या दिंडोशीतली. बीएमसीमध्ये कार्यरत असणाऱ्या Santosh haladive पत्नीने घरातनं तब्बल साडेदहा तोळे सोनं चोरलं आणि आपल्या प्रियकराकडे दिलं आणि स्वतः पोलीस ठाण्यात जाऊन चोरीची बनावट तक्रार दाखल केली. इतकंच नव्हे तर घरी येऊन आपल्या पतीला कपाटातनं दागिने गायब झाल्याचं सांगून पतीवरच चोरीचा आरोप केला. दरम्यान पतीने आपला संबंध नसल्याचं स्पष्ट केल्यानंतर दोघांनी मिळून दिंडोशी पोलीस ठाण्यात चोरीची तक्रार दिली. पोलिसांनी तपासाची चक्र फिरवली. सीडीआर तपासले असता उर्मिलाचं पितळ उघडं पडलं आणि या प्रकरणाचा भंडाफोड झालेला बघायला मिळाला. आणि या सगळ्या घटनेची सध्या मुंबई आणि परिसरामध्ये चर्चा असल्याचं बघायला मिळालं.
साडे दहा तोळ्याचे सोनं आम्ही त्याकडून रिकव्हरी केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये नंतर आम्ही थोडा तपास केला तर असं आढळलं की त्या उर्मिलाचं त्याच्या कुठेतरी एका मित्रासोबत प्रेम प्रकरण होतं आणि दोघंही लवकरच लग्न करणार होते. त्यापूर्वी घरातील सोन्याची चोरी करून त्यातून जे काही पैसे मिळतील त्या पैशातून आपण नवीन जिंदगी सुरू करू असा त्यांचा एक मानस होता. परंतु तो मानस आपण हाणून पाडलेला आहे आणि सध्या ते दागिने आमच्याकडे आहेत आणि रमेशची पत्नी उर्मिला सध्या जेलमध्ये आहे.
आणि आज बातमी.